महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
शिवसेना पक्षाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी मोफत श्रावणमास यात्रा बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी 26 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत नावनोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने श्रावण महिन्यात श्रावणमास यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी 15 ते 60 वयोगटातील मुली व महिलांनी नावनोंदणी करून घ्यावी. सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. 5 वर्षाखालील लहान मुलांना स्वतःजवळ घेऊन बसण्याचीही सोय करण्यात आली आहे. येताना सोबत छत्री किंवा रेनकोट घेऊन येणे आवश्यक आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी 26 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत नावनोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई यावलकर यांनी केले आहे.